नमस्कार, मी पलक राजू शिंगणे, इयत्ता चौथी. आज शिवजयंतीनिमित्त मी एक गाणं सादर करीत आहे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केलंय तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, हो, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गडकिल्ल्यांच्या दगडावर. आठवण येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. आठवण येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हो, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.